बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर, नागपूर अंतर्गत गोवा या ठिकाणी दौरा आलेला आहे आणि एका भगवत गुन्ह्याच्या चर्चा बैठकीची सुरुवात आहे. ह्या सुरू या बैठकीमध्ये सृष्टी निर्माते भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. तसेच आम्हा सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. तसेच आमची लाडकी आई मातोश्री वाराणसी आई उपस्थित आहे, आईला माझा प्रणाम. आजच्या बैठकीचे अध्यक्ष आहेत यांना माझा नमस्कार. राऊत गुरुजी यांना माझा नमस्कार. हिळाव काकाजी त्यांना माझा नमस्कार. उपस्थित सर्व सेवकदादा, सेवकीनताई, बाळगोपाळ सर्वांना माझा नमस्कार. मी दौऱ्यावरचा अनुभव सांग सांगी सांगू इच्छितो. आम्ही तेवीस तारखेला, सॉरी, एकवीस तारखेला नागपूरवरून निघालो. आमच्या गाडीमध्ये प्रॉब्लेम राहिल्यामुळे आम्ही खूप लेट होऊन गेलो आणि त्या दिवशी रात्रीला नऊ वाजता निघालो नागपूरवरून इथं यायला. तर जेव्हा निघालो तर गाडी थोडा फार प्रॉब्लेम देत होती. ती बोलेरो गाडी आहे समोर उभी, तीच गाडी आहे. आणि आम्ही नांदेडच्या जवळजवळ आलो आणि गाडी एवढी प्रॉब्लेम द्यायला लागली, अशी व्हायब्रेट करायला लागली की मी बिलकुल घाबरून गेलो. मग त्याच्यानंतर मी मा जो मा मित्रच आहे, माझ्याकडे काम करते, प्रिन्स म्हणून श्री, मी त्याला विचारलं, म्हणलं तुला झोप येत आहे का? तो भैया नींद आ रही बोले. बोला सामने में ढाबा दिख रहा, मैं बोला वहाँ पे रुक जाते. तोपर्यंत गाडी थांबवली, खूप गाडी व्हायब्रेट करायची, खूपच खूपच. बोला ये क्या प्रॉब्लम है प्रिंस? तो भैया बोलते ये गियर बॉक्स का प्रॉब्लम है. मैं बोला अपन ने तो गियर बॉक्स का काम करा रहे अभी. पता नहीं भैया बोलते इतने दूर जाने का है, कैसा करेंगे? फिर मैं बोला ठीक है, बोला चल पहिले आराम करते. बोला त्या पोरानं तो तर झोपला, पण मला काही चिंतेनं काही झोप आली नाही. मग थोडा डोळा लागला, तीन एक वाजून गेले. मग परत पाच वाजता झोप उघडली. झोप उघडली तर माझ्या डोक्यामध्ये आलं, अरे म्हणलं आपल्या गाडीमध्ये तर हा प्रॉब्लेम आला आहे, आपल्याला एवढ्या दूर जायचं आहे, आपल्या मागं दोनशे दोनशे तीनशे सेवकांची जबाबदारी सोपवलेली आहे. मी म्हटलं आता आता कसं करायचं? पण माझ्या डोक्यामध्ये नाही येत होता की मी बाबाला हाक मारू, ज्याच्या कार्यालय चाललो त्याला हाक मारू, माझ्या डोक्यातच नाही येत होता. मग तिथं चहा वगैरे पेलं. चहा पेल्याच्या नंतर तिथं चहा पिलं, त्या धाब्यामध्ये चहा पिलं. सकाळी पाच वाजता चहा पिलं. चहा पिल्याच्या नंतर मग शेकोटी पेटवली, शेकोटी शेकली. मग त्याच्यानंतर तो धाब्यावाला खूप चांगला व्यक्ती होता. भैया बोले मेरा ब्लँकेट ले लो, आपको ठंडी लग रही बोले, जाके थोड़ा आराम कर लो बोले, सुबह में आपको उठा दूंगा. तो बोला ठीक है भैया. मग गेलो ना, मी झोपलो. तर झोपलो तर जसं चादर डोक्यावर तर घेतलं तसाच मला बाबाची आठवण आली ना. बाबाला प्रश्न केला, बाबा मी दौऱ्यावर तर चाललो, मा मागं इथून माझ्यावर विश्वास करून सिनी म्हटलं मला गोव्याला बोलवलं आहे म्हटलं ना. बाबा म्हणलं माझ्या गाडीचा प्रॉब्लेम आहे ना. गाडीचा प्रॉब्लेम म्हटलं तर असं नाही बा म्हटलं की त्याच्या गिअरबॉक्सचा काम म्हटलं एक वेळा उघडला तर पूर्ण दिवस लागून जाते आणि दुसऱ्या दिवशी गाडी भेटते बा म्हटलं. कारण की त्याच्या गिअरबॉक्स उघडायला अडीच तास लागते कमीत कमी, फिट करायला कमीत कमी अडीच तास, काम करायला वेगळा टाईम. मला खूप चिंता झाली. मी बाबाला असं सांगितलं, बाबा म्हणलं काय आहे ते मला नाही माहिती, गाडीमध्ये काय प्रॉब्लेम आहे मला नाही माहिती बाबा म्हटलं. माझी गाडी मी हात लावली तर गाडी बिलकुल एक नंबर झाल्या पाहिजे. मी बाबाजवळ शब्द ठेवलं, माझी गाडी तिथे एक नंबर झाली होती. फक्त बाबा एवढी वाट पाहत होते माझा सेवक केव्हा येते ना स्टेअरिंग केव्हा पकडते. मी ते न करता मी काय केलं, मी गॅरेजवाला जो सेवक आहे त्याला कॉल केला. मी म्हटलं गाडीमध्ये प्रॉब्लेम आला आहे. तर मी म्हटलं गाडीमध्ये प्रॉब्लेम आला आहे, असं असं झालं आहे. तर मी म्हटलं आजूबाजूला कुठं गॅरेज? तो म्हणते नांदेडला जा, फलान जागी गॅरेज आहे. म्हणजे तिथं माझ्या बोलणं करून देशील तुझं काम होऊन जाईल. तरी माझ्या मनामध्ये मग अजून माझ्या डोक्यात आलं. मी म्हटलं ठीक आहे. तेवढ्यात मी ना रुपेश दादाला चकोलीला फोन केला. बबलू म्हणते तुझा ध्येय कुठं गेला, तू बाबाला सांगितलं का? अरे हो, माझ्या डोक्यात आलं यार, मी बाबाला तर सांगितलं. मी ना म्हटलं की मी गाडीवर बसीन, ते शब्द माझ्या लक्षात आले. मी पर चाबी घेतली प्रिन्सकडून आणि जाऊन स्टेअरिंगवर बसलो. तिथं राऊंड मारत आहो, काहीच नाही वाटलं. दुसरं सेकंड राऊंड मारत आहो, काहीच नाही वाटलं. थर्ड राऊंड मारत आहो, काहीच नाही वाटलं. मग तीन किलो दोन तीन किलोमीटर समोरच घेऊन चालला गेलो. अरे गाडी तर चांगली झाली. धन्यवाद बाबा की तुम्ही ना न काही करता ते गाडी अशी आता तर अशी वाटत आहे की शोरूम मधून आणल्यासारखं. हा एक अनुभव मिळाला. आणि दुसरा अनुभव असा आहे, तीन दिवस पहिले माझा भाऊ ऍडमिट केला. त्याला खुनाच्या उलट्या झाल्या, कॅन्सर आहे त्याला. खुनाच्या उलट्या झाल्या. उलट्या झाल्या तर मी म्हटलं एक काम करा, माझ्या सुनेचा कॉल आला म्हणजे मी म्हटलं बाई एक काम कर, तू सगळ्यात पहिले म्हटलं याला हॉस्पिटल रेफर कर, पटकन घेऊन जा तू. ते हॉस्पिटलला घेऊन गेली. बाबाला सांग. बाबाला सांगितल्याच्या नंतर मी कुठंतरी म्हणजे हलणं माझं चालू होऊन गेलं. म्हणजे मी रडत पूर्ण रडत रडल्यासारखा माझा चेहरा होऊन गेला. मग परत रुपेश दादा भेटले. भगवान कोणाला तरी माध्यम बनवून टाकते.
परत रुपेश दादा भेटले, का बबलू भाऊ म्हणते तू अजून तसंच, अरे तू बाबाच्या कार्यामध्ये आहे, तुझा विश्वास कुठं आहे, तू विश्वास ठेव, काहीच नाही. परत बाबाला प्रणाम केला, माफी मागितली, बाबा मी ना विश्वास माझा हलवला बाबा, मला याची माफी द्या. माहीत चाललं की तब्येत ठीक आहे. परत काल तब्येत बिघडली. माझ्या भावानं इशाऱ्यानं माझ्या सुनेला सांगितलं, तू म्हणे एक काम कर, माझ्या मोठ्या भावाला कॉल कर आणि त्यांना तुरंत फ्लाईटनं तू नागपूरला बोलव की बाई मी आता राहू शकणार नाही, माझी ही परिस्थिती दिसून नाही राहिली. पण तोपर्यंत माझा ध्येय खूप मजबूत होऊन गेला होता. मी ना पूर्ण भार बाबावर टाकून दिलं. तर मी माझ्या दोन्ही मार्गदर्शक इथं राहून मी ना हिंमतही नाही केली की मी काकाजीला सांगू, हिडाव काकाजीला सांगू का गुरुजीला सांगू. मी म्हटलं एवढे सगळे आनंदाचे वातावरण आहे, म्हटलं डिस्टर्ब सारखं वाटत म्हणलं, म्हणून शिने मी ना हिंमत ठेवली आणि सांगितलंच नाही. पण तरी मग सायंकाळी काकाजी इथं बसले होते, जेवण करायला बोलवायचं ह्या याच्याने आलो ना, काकाजीच्या कानामध्ये गोष्ट टाकली. काकाजी म्हणलं अशी अशी गोष्ट आहे, माझा भाऊ म्हटलं सुनांना असं असं म्हटलं, ठीक आहे म्हणते, चिंता नको करू, बाबाला सांग सगळं चांगलं आहे. तिथंच प्रणाम केली, तिथंच बसला होतो, बाबाला प्रणाम केलं, बाबाला सांगितलं. सांगितल्याच्या नंतर मग आज कॉल आला सकाळचं, तब्येत चांगली आहे म्हणे. परत दुपारी कॉल आला, डॉक्टर सुट्टी म्हणते म्हणे. धन्यवाद बाबा तुमचे,
खूप आभारी आहो बाबा मी. असंच आपल्या कार्याशी मला जोडून ठेवा आणि तुमच्या चरणी विनंती करतो बाबा, आपले दोन शब्द पूर्ण करतो. सर्वांना माझा नमस्कार.